त्याच्यामुळे त्यावेळेस खूप दुःख व्हायचं की आपण पात्र असताना पण, व्यवस्थित टॅलेंट असताना पण आपण मागे राहतो, याचं खूप दुःख असायचं त्यावेळेस. आज मी स्वतः पोलीस पाटील ओबीसी मधून झालेली, ओबीसी सर्टिफिकेट असल्यामुळे मी देऊ शकले ही एक्झाम.
ही तर सुरुवात आहे, फक्त पोलीस पाटील ही सुरुवात आहे. आता जितक्या भरती निघत्यात तितक्यामध्ये 100% म्हणजे टॉपर तर आपले होतेच. ही संधी भेटली हे करायची. जर यांनी पाठपुरावठा केला नसता आपल्या समाजातल्या यांनी, तर हे सर्टिफिकेट निघलंच नसतं आणि मी आज इथं जॉईन झालो नसतो.
पोलीस पाटील भरतीमध्ये आपल्या परतूर तालुक्यातून जेवढी काही भरती झालेली आहे त्याच्यामध्ये 30 ते 40% मराठा समाजाचे लोक जे आहेत, नवीन जे ओबीसी प्रमाणपत्र धारक आहेत त्यांची नियुक्ती झालेली आहे. बिलकुल जरांगे पाटलाचं आणि मराठा समाजाचं हे खूप मोठं यश आहे आणि याच्यामधूनच आपल्या आता मराठा समाजाला जे 70 वर्षापासून जो फायदा मिळत नव्हता तो आता फायदा मिळायला सुरुवात झालेली आहे. आणि त्या GR मधून काही दुरुस्ती आहेत, फोन केला की त्या GR मध्ये दुरुस्ती होणार आहे, मग हे कशाला ओरडतात? यांनी ओरडलं नाही पाहिजे. हे अभ्यास तज्ज्ञ जे आहेत, इतिहास तज्ज्ञ आहेत, ह्या लोकांनी आता त्यांना येणाऱ्या निवडणुकीमध्ये ज्यानंच मराठा समाजाला दिलं त्याचा एखाद्या वेळेस फायदा होईल, आतापर्यंत जे झालेलं आहे. परंतु हे जे यश आहे हे संपूर्ण दादाचं यश आहे. आणि प्रत्येक गावचा सरपंच जो असेल भावी, प्रत्येक एरियातला जिल्हा परिषद सदस्य असेल, पंचायत समिती इच्छुक असेल, सर्वांचा हिशोब, सर्वांचा डाटा आम्ही तयार केला. कोणी आम्हाला सहकार्य केलं, कोणी नाही केलं.
आणि खरे कुणबी येत आम्ही, तुम्हाला नसेल गरज पण आम्हाला गरज आहे. तुम्हाला नसली तर तुम्ही तुमचं काशी करा, कुठं करायचे तर जा तुम्ही. मी खूप दिवसांनी लढायचे पण चांगल्या माणसाला कधी पुढे येऊनच दिलं नाही या लोकांनी, खरंच नाही येऊन दिलं बरं का. फडणवीस साहेब, तुम्हाला आमची एकच विनंती, एकदा आमचा 7-12 कोरा करा. मला 4 नोटीस आल्या, 2-2 लाखाचं कर्ज आहे माझ्या चारी.
दादांच्या अथक परिश्रमानंतर आणि मराठा समाजाच्या मोठ्या लढ्याच्या नंतर मराठा समाजाला मराठा कुणबी, कुणबी मराठा याच्यातून आरक्षण मिळालेलं आहे आणि त्याचाच परिणाम आता समाजाच्या फायद्यामध्ये दिसून येत आहे. या पोलीस पाटील भरतीमध्ये आपल्या परतूर तालुक्यातून जेवढी काही भरती झालेली आहे त्याच्यामध्ये 30 ते 40% मराठा समाजाचे लोक जे आहेत, नवीन जे ओबीसी प्रमाणपत्र धारक आहेत त्यांची नियुक्ती झालेली आहे. आणि म्हणून दादांच्या या लढ्याचं हे जे महत्त्व आहे, दादाचे जे धन्यवाद आहेत ते मान्य करता आज आम्ही इथं कार्यक्रम घेतला आहे. दिवाळीचा आज पाडवा आहे. या पाडव्याच्या निमित्तानं आम्ही संपूर्ण समाजाला त्या दिवाळीच्या निमित्तानं सर्वांना अभिनंदन करतो, सर्वांना शुभेच्छा देतो. त्याच्यासाठी आज आम्ही हा कार्यक्रम आज इथं आयोजित केला होता. आणि एक दिवा छत्रपतीच्या नावानं असं संकल्पना आता महाराष्ट्रामध्ये रुजू होत आहे आणि ही व्हायला पाहिजे. कारण जेवढे बी हिंदूचे किंवा आपल्या देशामधले जेवढे सण आहेत आणि आपण जे आज आहोत हे केवळ छत्रपतीच्या मुळंच आज इथं आपण आहोत. आणि म्हणून प्रत्येक सण जो आहे छत्रपतीला पूजन करून छत्रपतीला एक हार घालूनच हा सणाची सुरुवात करायला पाहिजे. तशी आम्ही आज इथं एक दिवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं इथं हा केलेला आहे आणि दादांच्या पुढील लढ्यासाठी सुद्धा आम्ही इथं संकल्प आज केलेला आहे. पुढील लढ्यामध्ये सुद्धा आम्ही आता मोठ्या संख्येनं सामील होणार आहोत आणि आज ज्या पोलीस पाटलाचा आम्ही सत्कार केला ते सुद्धा आज इथं उपस्थित आहेत.
जरांगे पाटलांच्या लढ्याचं हे यश आहे का?
बिलकुल जरांगे पाटलाचं आणि मराठा समाजाचं हे खूप मोठं यश आहे आणि याच्यामधूनच आपल्या आता मराठा समाजाला जे 70 वर्षापासून जो फायदा मिळत नव्हता तो आता फायदा मिळायला सुरुवात झालेली आहे.
पण काही जण म्हणत होते हा फसवा जी अरे याचा काही फायदा होणार नाही.
ते आता हे पहिल्यापासूनच आलेलं आहे. जो संघर्ष करतो त्याला नावं ठेवायला हे लोक असतात, अज्ञानी असतात. दादांना म्हणतात की ते कमी शिकलेले आहेत, परंतु खेड्यामध्ये ग्रामीण भागामध्ये एक मन आहे, शिकला तितका हुकला. परंतु दादाचं तसं आहे, ते न शिकले सुद्धा आपण व्यवस्थित आहेत. शिकलेल्याने एवढं ध्यान ठेवायला पाहिजे, वकिलानं, तज्ज्ञानं, अभ्यास करण्याने, की बा हा व्यक्ती झगडतोय आणि सरकारला आपल्या पायदळी ठेवतोय, त्याचा खाली ठेवतोय आणि जे काही पाहिजे GR आहे, मराठा आरक्षणाचे ते मराठा आरक्षण आपल्याला लागू करणं आहे आणि त्या GR मधून काही दुरुस्ती आहेत, फोन केला की त्या GR मध्ये दुरुस्ती होणार आहे. मग हे कशाला ओरडतात, यांनी ओरडलं नाही पाहिजे. हे अभ्यास तज्ज्ञ जे आहेत, इतिहास तज्ज्ञ आहेत, ह्या लोकांनी आता त्यांना वाईट शब्द मला वापरायचे नाहीत, परंतु ते तसे आहेत, त्यांनी तसं करू नये. आणि विरोधी जे लोक आहेत यांचं त्यांनी ताकद वाढू नये. मराठा समाजातील जे काही विचारवंत आहेत आणि हे असं म्हणतात, हे पूर्णतः चुकीचं त्यांचं मत आहे. ते
येणाऱ्या निवडणुकीत सुद्धा याचा परिणाम दिसून येईल का?
येणाऱ्या निवडणुकीमध्ये ज्यानंच मराठा समाजाला दिलं त्याचा एखाद्या वेळेस फायदा होईल, आतापर्यंत ते झालेलं आहे. परंतु हे जे यश आहे हे संपूर्ण दादाचं यश आहे आणि मराठा समाजानं जो संघर्ष केला आहे त्याचं यश आहे. याचं श्रेय कोणालाही नाही, परंतु हे समाजानं हे केलेलं आहे. आणि ह्या निवडणुकीच्या ह्या आंदोलनामध्ये यांनी जसे चेहरे दाखवले ह्या पक्षाच्या लोकांनी, आणि आता पुन्हा ते आता त्यांच्या मतदारसंघामध्ये जाणार आहेत, त्या छोट्या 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 मतदारसंघात, जिल्हा परिषद, पंचायत समिती, तिथं त्याची ओळख की आम्ही समाजासाठी केलं, आम्ही समाजासाठी यांनी काही केलं नाही, आम्हाला यांनी अडचणीत निर्माण केलेल्या आहेत. ज्या ज्या वेळेस ते आमच्या आंदोलनामध्ये आले सहकार्य केलं, परंतु अडचणी कशा निर्माण होतील हे मात्र पाहिलेलं आहे. याचा हिशोब आमच्याजवळ आहे. दादाने आम्हाला हिशोब करायला सांगितलं आहे, हिशोब ठेवायला सांगितलं आहे. प्रत्येक गावचा सरपंच जो असेल भावी, प्रत्येक एरियातला जिल्हा परिषद सदस्य असेल, पंचायत समिती इच्छुक असेल, सर्वांचा हिशोब, सर्वांचा डाटा आम्ही तयार केला. कोणी आम्हाला सहकार्य केलं, कोणी नाही केलं, हे सर्व तयार केलं, सर्व दादाला आम्ही सादर करणार आहोत.
जरांगे पाटलांचे खूप खूप आभार. मी त्यांचे खूप आभार व्यक्त करते. हे त्यांचेच उपकार म्हणावं लागतील. बस एवढं सांगा.
या अगोदर आरक्षण नसल्यामुळं काय नुकसान होत होतं बरं?
आरक्षण नसल्यामुळे भरपूर नुकसान व्हायचं. म्हणजे की मी पण बऱ्याच कॉम्पिटेटिव्ह एक्झाम वगैरे दिलेल्या आहेत. डॉक्टर आहे मी, डॉक्टर आहे, पण मी त्याच्यानंतरही बऱ्याच कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी केलेली आहे. पण थोडे थोडे मार्कावरून बऱ्याच वेळेस आम्ही मागे राहिलेलो आहेत. आमच्यापेक्षा कमी मार्क असणारे लागलेले आहेत.
त्याच्यामुळे त्यावेळेस खूप दुःख व्हायचं की आपण पात्र असताना पण, व्यवस्थित टॅलेंट असताना पण आपण मागे राहतो, याचं खूप दुःख असायचं त्यावेळेस.
पण काही जण म्हणत होते या आरक्षणाचा फायदा होणार नाही, कोणाचा नंबर लागणार नाही.
नाही, असं नाही आहे ना, मी तर स्वतः त्याचं उदाहरण आहे ना. आज मी स्वतः पोलीस पाटील ओबीसी मधून झालेली, ओबीसी सर्टिफिकेट असल्यामुळे मी देऊ शकले ही एक्झाम, पात्र झाले आणि आज मी पोलीस पाटील म्हणून आहे माझ्या गावची.
मग आता जे काही कुणबी सर्टिफिकेट निघतायत त्याचा फायदा होतोय का?
100%.
100% फायदा होतोय ना, फायदा होतोय म्हणूनच आज मी पोलीस पाटील आहे ना ओबीसी मधून.
अच्छा.
100% सर, एक मिनिट.
100% फायदा.
जिवंत मराठ्याचा लढा आहे आणि जरांगे पाटील जो म्हणतो तो शब्द आज सरकार कोणालाच मोजित नाही. आज जरांगे पाटील म्हणतोय तेच शब्द होणार आहे. आणि जरांगे पाटील ही व्यक्ती आहे, ही व्यक्ती काय साधी सुधी नाही. हजारो वर्ष ह्याच मुलीला जर आरक्षण अगोदर 10 वर्षाचं भेटलं असतं, ती BHMS ला लागण्याच्या ऐवजी MBBS ला. माझ्या 2 मुली आहेत, BAMS करून MS झालं, पण त्याच जर अगोदर माझ्यासोबतच होती, माझ्या मुलीच्या सोबत, आज MBBS MD झाल्या असत्या. इतकी दम काढली आम्ही. आणि यांच्या शिक्षणासाठी हिचं शेत आणि माझं शेत जवळ आहे आणि सुट्टीच्या दिवसात या स्वतः शेतीत काम करत होत्या आमच्या मुली पण, ह्या पण. आणि खरे कुणबी येत आम्ही. तुम्हाला नसन गरज पण आम्हाला गरज आहे. तुम्हाला नसली तर तुम्ही तुमचं काशी करा, कुठं करायचे तर जा तुम्ही.
मग एवढ्या वर्ष आरक्षण का भेटलं नाही असं का?
अहो काय समाजाला नेतृत्व चांगलं भेटलं नाही. अण्णासाहेब पाटील होते, अण्णासाहेब पाटील सोबत मी इथं जिल्हा परिषदच्या ग्राउंडवर मी ते अण्णासाहेब पाटील होते त्यावेळेस नारायणदादा अध्यक्ष होते, त्यावेळेस मी इथं बाबासाहेब देशमुखाचा शाहिराचा कार्यक्रम घेऊन अण्णासाहेब पाटलाला इथं आणलं होतं परतूरला. मी खूप दिवसांनी लढायचे पण चांगल्या माणसाला कधी पुढे येऊनच दिलं नाही या लोकांनी, खरंच नाही येऊन दिलं बरं का. म्हणजे असं काही बोलायला म्हणलं की त्याला लगेच सगळं काही दुसरंच म्हणतात.
पण सत्तेमध्ये सगळ्यात जास्त मराठा समाजच नेते आहेत.
अहो मराठा समाज आहे पण त्यांनी कधी खालच्या लेवलला, ग्राउंड लेवलला पाहिलंच नाही ना कधी समाजाला काय लागत आहे म्हणून. ज्यांनी खुर्ची दिली की तिकडंच, ज्यांनी खुर्ची दिली की तिकडंच. आता फडणवीसच्या मागे लागले, पण फडणवीसच्या काळात आम्हाला भेटलंय ना. फडणवीस साहेब तुम्हाला आमची एकच विनंती, एकदा आमचा 7-12 कोरा करा. मला 4 नोटीस आल्या, 2-2 लाखाचं कर्ज आहे माझ्या चारी. एकदा 7-12 कोरा करा, तुम्हाला डोक्यात घेऊन नाचत होतो आम्ही, आमच्या पाहत होतो आम्ही, बाकी काय करायचं. 7-12 कोरा तुम्हाला एकदा करावाच लागणार आहे.
मला तर वाटतंय की मी जे निवड झालेली आहे माझी, जी सर्टिफिकेटमुळे झालेली आहे, त्याचं पूर्णतः यशाचे भागीदार किंवा पूर्णतः श्रेय आहे ते मनोजदादा जरांगे पाटीलला आहे, कारण त्यांच्या प्रयत्नामुळेच हे सर्टिफिकेट निघू शकलं आणि त्याच्यानंतर परीक्षा देऊन मी यामध्ये उत्तीर्ण झालो.
अनेक जण नैराश्यात जात होते, नंबर लागत नव्हता, कमी मार्क पडत होते.
हा आरक्षण हा असा मुद्दा आहे की तो त्याच्यामुळं काहीच करू शकत नाही माणूस. आरक्षण असल्याशिवाय माणूस पुढे जाऊ शकत नाही. जर आरक्षण असेल तर कमी गुणवत्ता असूनही ते लागत आहे आणि जर तुम्ही टॉपर जरी असले आणि आरक्षण नसलं तर तुम्ही ओपनमध्ये गेल्यामुळं लागू शकत नाही. त्यामुळं मुलं आणि समाज जे आहे ते त्याचं खच्चीकरण होत आहे.
या अगोदर कुठल्या कुठल्या परीक्षा दिल्या होत्या, त्याच्यामध्ये काही अपयश वगैरे आलं होतं का?
सर, मी 2019 पासून पोलीस भरती करतोय.
पण आरक्षण नसल्यामुळं जी ग्राउंडची मेरिट आणि लेखीची मेरिट आहे ती खूप उच्च आहे, उच्च जात आहे. ज्या जितके मार्क नाहीत त्यांना त्यांच्यापेक्षा 10-15 मार्क शिल्लक घेऊनही मी वेटिंगला पडत आलो किंवा मी तिथं लागलेलो नाही. आणि कमी मार्क असताना ज्यांना आरक्षण आहे ते जॉईन झालेले आहेत 2-3 वर्ष होऊन. आणि मी आजपर्यंत खडतर करीत आलेलो आहे. आज कुठे इथं जॉईन होण्याचा हां म्हणून दादा जरांगे पाटलामुळं त्यांच्या प्रयत्नामुळे इथं कुठे मी जॉईन झालेलो आहे.
दादा म्हणून
मग इथून पुढेही आता याचा फायदा होईल तरुणांना?
निश्चितच 100% इथून पुढे याचा फायदा होणार आहे. कारण तुम्हाला आत्ताच पडसाद दिसते, तिथं सुरुवात आहे. फक्त पोलीस पाटील ही सुरुवात आहे. आता जितक्या भरती निघत्यात तितक्या म्हणजे 100% म्हणजे टॉपर तर आपले होतेच. इथून पुढे सगळ्यात जास्त समाजातले मुलं लागणार म्हणजे लागणार. जे गुणवंत विद्यार्थी आहेत, आपल्यात खूप गुणवंत आहेत, ते निश्चितच ते ज्या त्या ठिकाणी जाणार.
पण हे सर्टिफिकेट काढायला बऱ्याच जणांना अडचणी येत होत्या, काही जणांच्या अजूनही निघत नाहीत.
हे सर्टिफिकेट काढायला कसं जी यंत्रणा आहे त्यांनी मुद्दाम अडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते सर्टिफिकेट कसं निघत नाही हे प्रयत्न केला जात आहे प्रत्येक जे तहसील कार्यालय त्याच्यामध्ये. आणि ते काढण्यासाठी खूप त्रास झाला. जे तालुक्याची टीम आहे त्यांनी
हैदराबाद गॅजेटमुळे फायदा झाला.
हैदराबाद गॅजेट आल्यामुळं जे आमचे अजय नाना मिठे धुमाळ सर आहेत ह्यांनी तिथं पाठपुरवठा केल्यामुळं हे कुठं सर्टिफिकेट निघलं आणि त्याच्यानंतर मला ही संधी भेटली हे करायची.
सरळ
जर ह्यांनी पाठपुरवठा केला नसता किंवा आपल्या समाजातल्या ह्यांनी, तर हे सर्टिफिकेट निघलंच नसतं आणि मी आज इथं जॉईन झालो नसतो.
जरांगे पाटलांची भेट घेतली आहे का?
जायचं.
जायचं आहे आम्ही आता ठरवून जरांगे पाटलांना लवकरच भेटण्यासाठी जाणार आहे 1-2 दिवसात.